बोपखेल फुगेवाडीत खासदार श्रीरंग बारणे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बोपखेल आणि फुगेवाडी भागात प्रचार दौरा काढून मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी मान्यवरांच्या गाठीभेटी घेण्याबरोबरच मतदारांशी संवाद साधला. ठिकठिकाणी फटाके वाजवून आणि औक्षण करून बारणे यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. बोपखेल येथील उत्सवानिमित्त ग्रामदैवत बापूजी बुवा महाराज मंदिरात जाऊन खासदार श्रीरंग बारणे यांनी दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, शहर प्रमुख निलेश तरस, शिक्षण मंडळाचे माजी सभापती चेतन घुले, निखिल येवले, उमेश पाटील, कार्तिक गोवर्धन, नामदेव घुले, संतोष राठोड, प्रसाद माळेगावकर, किरण दवणे, पराग मोरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. Bureau report, Sanwad Marathi live, Dapoli, Pune.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.